खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी घेतलं माता कालिका देवीचं दर्शन. बळीराजाला अतिवृष्टीच्या संकटातून बाहेर निघण्याची शक्ती देण्याचं घातलं साकडं. शारदीय नवरात्र उत्सव सर्वत्र आनंदात सुरू आहे. मात्र यंदाच्या अतिवृष्टीमुळे उत्सवावर देखील याचा परिणाम झाला आहे. दरवर्षी उत्सवाच्या काळात अष्टमीला हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर वाढवण्याच्या कुलस्वामिनी माता कालिंका देवी मंदिरात उपस्थित होऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतात. यंदाही त्यांनी बुधवारी एका कार्यक्रमानिमित्त आल्यानंतर माता कालिका मंदिरात उपस्थित होऊन महिषासूर मर्दिनीचा अवतार शेकडो वर्षापासून उभी असलेल्या नवसाला पावणाऱ्या माता कालिंका देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी माझ्या शेतकरी बळीराजाला या मोठ्या संकटातून बाहेर निघण्याची शक्ती दे आणि मतदारसंघातील सर्वसामान्यांना सुख समृद्धी दे अशी मनोमन कामना देखील त्यांनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन केली आहे. यावेळी कालिंका मंदिराच्या वतीने खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. तसेच कालिंका देवीची प्रतिमाही भेट देण्यात आली. या प्रसंगी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात मातेचे भक्त, शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या इकडल्या भागातली एक अतिशय मानलेली देवी आहे आणि नवसाला पावणारी देवी आहे. मी दरवर्षी या नवरात्रामध्ये एकदा तरी येऊन जात असतो आणि आलं हिमायतनगरला म्हणजे सरासरी मी दर्शन घेतल्याशिवाय काही जात नाही. त्यामुळं देवीला गेलो होतो, साकडं घातलं देवीला की या जी परिस्थिती शेतकऱ्यावर उद्भवलेली आहे त्यातून सावरण्याची शक्ती आई जगदंबा सर्व शेतकऱ्याला देव, हीच तिच्या चरणी प्रार्थना होती.